बिग बॉस मराठीच्या या नव्या सीझनमध्ये पहिल्याच दिवशी राडा होणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्याच दिवशी स्पर्धकांचे बारा वाजणार आहेत, कारण बिग बॉसने पहिल्याच दिवशी घरातलं पाणी बंद केलंय. घरातील सदस्य पाणी भरायला जातात तेव्हा कोणत्याच नळाला पाणी येत नाही, त्यामुळे स्पर्धकांमध्ये गोंधळ निर्माण होतो. पुढे वर्षा उसगावकर आणि घरातील इतर सदस्य बिग बॉसला पाणी सोडण्याची विनंती करताना दिसतात. आता बिग बॉस पाणी सोडणार का, की पहिल्याच दिवशी बिग बॉस स्पर्धकांच्या तोंडचं पाणी पळवणार? पहिल्याच दिवशी घरातल्या सदस्यांचे बारा कसे वाजणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला बिग बॉस मराठीच्या या नव्या सीझनचा ग्रँड प्रीमियर कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि यापैकी तुमचा आवडता स्पर्धक कोण, तुम्ही कोणाला सपोर्ट करताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करा.